एक दोन मिनिट आम्ही वेळोवेळी आदरणीय धनुभाऊ, आदरणीय ताई, आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये अनेक वेळा आम्ही धनंजय मुंडे साहेबांना नेहमी सांगायचो की हा जो उमेदवार आहे हा तुमच्या बरोबर राहणार नाही. आमचे तुम्हाला सांगण्यामध्ये दहा वर्ष गेले, पण तुम्हाला ते बरोबर कळालं आणि तुम्ही ते योग्य ठिकाणी मार्ग करू, कारण ही निवडणूक दोन आणि ह्या जिल्ह्याला अनेकदा आपण पिक्चर पाहिला असेल, पुष्पा एक जो पिक्चर होता, पुष्पा एक काकाजीच्या काळात पूर्ण झाला होता. आता पुष्पा टू तुमच्या काळात आला, पण ह्या जिल्ह्याला पुष्पाची नाही तर पंकजाताई सारख्या सिंगमची गरज आहे. आपण या ठिकाणी सर्वांना लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या येणाऱ्या पिढीला, आपल्या पुढच्या पिढीला जर आपल्याला व्यवस्थित ठेवायचं असेल, निवडणुका येतील, निवडणुका जातील, हे लोक तुमचं आमचं निवडणुकीत भांडवल करतील, पण उद्या तुमच्या सुखादुखाला कोण येणार आहे, तुमचा विकास कोण करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी महत्वाच्या लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि त्यामुळे तेरा तारखेला आपण सर्वांनी पंकजाताईला या ठिकाणी मतदान करावं एवढी अशी विनंती करतो. आणि लगेचच प्रवेशाला या ठिकाणी या ठिकाणी करायचंय. आणि माझे मनोगत संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी शरद पवार गटाचे बीड जिल्ह्याचे सरचिटणीस डॉक्टर उत्तमरावजी खडसे आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये प्रवेश करतायत. त्यांचे स्वागत आदरणीय धनंजय मुंडे साहेब करतात. त्यांच्याबरोबर तालुका सरचिटणीस चंद्रकांतजी खरात, विशाल चौरे, बाळासाहेब शिंदे. राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस म्हणून लगेचच त्यांना नियुक्तीपत्र या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबांच्या शुभ हस्ते. एकच मिनिट. या ठिकाणी माननीय चंद्रकांत खरात, डॉक्टर उत्तमरावजी खडसे, विशाल चौरे आणि बाळासाहेब शिंदे यांचे स्वागत धनंजय मुंडे साहेबांच्या आणि पंकजताईच्या हस्ते. महाराष्ट्र राज्य विश्वकर्मा समाज समन्वय समितीचे ना बीड जिल्ह्यातून विश्वकर्मा सुतार समाज संघटनेचा पाठिंबाही या ठिकाणी पंकजताईंना जाहीर केला आहे, त्यांच्याविषयीची कृतज्ञता आहे. यानंतर मी या भागाचे भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय रमेशराव आडसकर यांना विनंती करतो, त्यांनी दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं.
महायुतीच्या उमेदवार पंकजाताई यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी श्रीमंत छत्रपती उदयन महाराज या ठिकाणी प्रचाराला आले आहेत. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब, खासदार उत्तमताई, नमिताताई, संभाजी पाटील निलंगेकर व सर्व स्टेजवरील जमलेल्या बंधू भगिनींनो, प्रचाराचा अंतिम टप्पा या ठिकाणी आलेला आहे आणि मागच्या वेळेस एवढी सभा आज या ठिकाणी होत असताना त्यांनी जिल्हा परिषदमध्ये कुठला विकास केला हे तरी त्यांनी त्या ठिकाणी कुठेही सांगितलं नाही. फक्त समोरच्या त्या चुका बघायच्या आणि तेवढंच लिहायचं. ही निवडणूक व्हॉट्सअप फेसबुकवरची फक्त निवडणूक आहे. प्रत्यक्षात आपण जर लोकांसमोर गेलो तर लोकांचा संपूर्ण बीड जिल्ह्याचा पाठिंबा हा त्या ठिकाणी पंकजाताईला ह्या ठिकाणी आहे आणि पंकजाताईच्या माध्यमातून आपण चौदा ते एकोणीस त्या ठिकाणी विकास बघितलेला आहे आणि तेच विकास भविष्य काळामध्ये सुद्धा पुढच्या काळामध्ये या ठिकाणी होणार आहे. आज आपल्या सोबतीला पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब सुद्धा या ठिकाणी असल्यामुळे भविष्य काळामध्ये आपण सुद्धा एक चांगलं काम पंकजाताईच्या पाठीमागच्या काळामध्ये बघितलेलं आहे आणि उद्याच्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी बघणार आहोत. समोरच्या उमेदवाराविषयी मी बोलायची गरज नाही, कारण प्रत्येकाला समोरचा उमेदवार कसा आहे त्या ठिकाणी माहित आहे. त्याच्यामुळे निश्चित आता वेळ भरपूर वेळ झालेला आहे, कारण ताईला शेवटची सभा त्या ठिकाणी आबाडा आता लय वेळेस दिलेला आता बसणार होता आबाडा, त्याच्यामुळे काही आबाडा द्यायची गरज नाही, आबाडा बसलेलाच आहे. फक्त आपलं फेसबुक व्हॉट्सअपवर ही निवडणूक या ठिकाणी चाललेली आहे. परंतु माझी सर्व मतदारांना या ठिकाणी विनंती आहे की मागच्या वेळेस सुद्धा महाराज या मतदारसंघामध्ये आम्ही वीस हजारची लीड या ठिकाणी दिलेली होती. आज राष्ट्रवादी आमच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे भविष्य काळामध्ये सुद्धा ही लीड जास्तीत जास्त मताची मिळावी. फक्त माझी आपल्या सर्व मतदारांना या तालुक्यातील विनंती आहे की दोन दिवस फक्त व्हॉट्सअप फेसबुक बघू नका आणि दोन तेरा तारखेनंतर रोज बघा, कारण चुकीचं काहीतरी काटछाट करून या ठिकाणी टाकलं जाते. पंकजाताई आणि समोरचा उमेदवार याची एवढी सुद्धा बरोबरी या ठिकाणी होणार नाही. या पद्धतीनं भविष्य काळामध्ये आपल्याला जायचंय. दोन हजार एकोणीस ते चौदा ते एकोणीस हा पंकजाताईचा विकासाचा आलेख जर आपण या ठिकाणी बघितला तर मला वाटतंय ही निवडणूक लोकसभेची आहे. या दृष्टीने आपण सगळ्यांनी या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. या ठिकाणी बरेचसे विषय या ठिकाणी आहेत. रेल्वेचा सुद्धा प्रश्न आता मार्गी लागलेला आहे. आमची विनंती आहे पंकजाताई आणि महाराज उद्या खासदार झाल्यानंतर, उद्या मंत्री झाल्यानंतर जे घाटनांदूरची रेल्वे आहे ती रेल्वे आपल्या पार विसुपाडगावपासून पार पुढे बार्शी पुढे अशा मोठमोठ्या कामासाठीची ही निवडणूक आहे. ही काही जिल्हा परिषदची निवडणूक नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पंकजाताई या प्रचंड मतांनी त्या ठिकाणी विजयी होणार आहेत. त्या राज्य देशाच्या त्या ठिकाणी मोठ्या पदावर मंत्री होणार आहेत आणि त्या मंत्रिपदाचा फायदा आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी या ठिकाणी घ्यायचा आहे. तरी आपण दोन दिवस जागरूक राहून या ठिकाणी.
जास्त मतदान पंकजाताईला उद्याच्या तेरा तारखेला कमळ या चिन्हावर करावं एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय.
संघातील ओबीसी बहुजन समाज पार्टीचे उमेदवार यशवंत गायके यांनी ताईला पाठिंबा दिलेला आहे, ते ताईचं स्वागत करणार आहे. यानंतर मी आदरणीय संभाजी
पाटील निलंगेकर यांना विनंती करतो, त्यांनी या प्रसंगी या कार्यक्रमात संबोधित करायचं आहे. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. छत्रपती उदयनराजे महाराजांना मराठवाड्याच्या वतीने मानाचा मुजरा या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय धनंजयजी मुंडे साहेब, राज्याचे मंत्री पंकजाताई मुंडे, आपल्या सर्वांचे लाडके खासदार म्हणायला हरकत नाही आदरणीय प्रीतमताई मुंडे, सन्माननीय व्यासपीठ, आपण सर्वांनी मिळून एकच घोषणा देऊया, छत्रपती उदयन महाराजांचा, छत्रपती उदयन महाराजांचा, छत्रपती.